श्री स्वामी समर्थ. प्रिय श्रोते हो, आज आपण बोलणार आहोत कन्या राशीच्या जातकांसाठी ऑगस्ट दोन हजार पंचवीस महिन्याचे संपूर्ण सविस्तर राशीभविष्य. जर तुमची रास कन्या असेल किंवा तुमच्या जवळच्या व्यक्तीची ही रास असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा, कारण आपण केवळ भविष्यच नाही तर या महिन्यातील संधी, आव्हाने आणि त्यावरचे सोपे उपायसुद्धा जाणून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. स्वभाव वैशिष्ट्ये. कन्या राशीचे जातक अतिशय शिस्तप्रिय, मेहनती आणि परिपूर्णतेसाठी झटणारे असतात. यांना प्रत्येक गोष्ट योग्य रीतीने आणि नेमकेपणाने करण्याची सवय असते. त्यांचा मेंदू वेगाने काम करतो आणि सूक्ष्म निरीक्षण करण्याची क्षमता विलक्षण असते. तीन. सकारात्मक गुण. अत्यंत जबाबदार आणि विश्वासार्ह. समस्यांचे तर्कशुद्ध निराकरण करण्यात कुशल. स्वच्छता आणि शिस्त यांना महत्त्व देणारे. इतरांसाठी नेहमी मदतीला तयार. नवीन कौशल्ये पटकन आत्मसात करणारे. चार. आव्हाने व कमकुवत बाजू. कधीकधी जास्त टीकात्मक होण्याची प्रवृत्ती. परिपूर्णतेच्या शोधात लहान गोष्टींवर जास्त लक्ष देणे. निर्णय घेताना कधीकधी जास्त विचार करून संधी गमावणे. स्वतःवर आणि इतरांवर जास्त अपेक्षा ठेवणे. पाच. करिअर व व्यवसायात स्वभाव. कन्या राशीचे लोक विश्लेषण, लेखन, शिक्षण, आरोग्य, लेखापाल, डेटा ॲनालिसिस यांसारख्या क्षेत्रात उत्तम कामगिरी करतात. त्यांची योजना व नियोजन क्षमता उत्कृष्ट असते. त्यामुळे ते प्रोजेक्ट मॅनेजमेंट किंवा संशोधन क्षेत्रात यशस्वी होतात. सहा. नातेसंबंधात स्वभाव. प्रेमसंबंधात प्रामाणिक आणि समर्पित. जोडीदाराच्या प्रत्येक लहानसहान गोष्टींकडे लक्ष देणारे. कुटुंबासाठी नेहमी जबाबदारी उचलणारे, पण कधीकधी जास्त टीका केल्याने नात्यात तणाव निर्माण होऊ शकतो. सात. आध्यात्मिक व वैयक्तिक दृष्टिकोन. कन्या राशीचे जातक मनाने आध्यात्मिक असतात, पण त्यांची अध्यात्माकडे पाहण्याची पद्धतही तर्कशुद्ध असते. ते अंधश्रद्धेपेक्षा ज्ञान आणि अनुभवावर जास्त भर देतात. आठ. एक वाक्यात कन्या राशीचे वर्णन. पेक्षा जास्त परिपूर्णतेचा शोध घेणारे, शिस्तप्रिय आणि इतरांसाठी नि स्वार्थभावनेने कार्य करणारे हे कन्या राशीचे लोक आहेत. दुहेरी अवतरण चिन्ह. एक. सर्वसाधारण भविष्य. ऑगस्ट महिना कन्या राशीच्या जातकांसाठी संयम, स्थिरता आणि योजनाबद्ध प्रगती घेऊन येत आहे. गेल्या काही महिन्यांपासून तुम्ही ज्या गोष्टींसाठी प्रयत्न करत होतात त्याचा काहीसा परिणाम या महिन्यात दिसू लागेल. तथापि ग्रहस्थितीनुसार काही लहान मोठी अडथळे येतील, पण तुमची मेहनत आणि शिस्त यामुळे तुम्ही त्यावर सहज मात कराल. विशेषतः ऑगस्ट बारा नंतर परिस्थिती तुमच्या बाजूने वळायला सुरुवात होईल. दोन. करिअर व व्यवसाय. नोकरीत असलेल्या कन्या राशीच्या जातकांना या महिन्यात नवीन जबाबदाऱ्या मिळण्याची शक्यता आहे. वरिष्ठ अधिकारी तुमच्याकडून जास्त अपेक्षा ठेवतील, पण तुम्ही योग्य नियोजन करून त्या पूर्ण करू शकता. ऑगस्ट अठरा नंतर नोकरी बदल किंवा ट्रान्सफरचा योग दिसत आहे आणि तो तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल.
व्यावसायिक जातकांसाठी हा महिना नवीन ग्राहक मिळविण्याचा आहे. मात्र मोठे व्यवहार करण्यापूर्वी कागदपत्रे नीट तपासा. सरकारी किंवा टेंडर संबंधित कामे करणाऱ्यांना अखेर काही चांगली बातमी मिळू शकते. तीन. आर्थिक स्थिती. महिन्याच्या पहिल्या पंधरवड्यात थोडासा खर्च वाढलेला दिसतो, विशेषतः कुटुंब किंवा घरातील दुरुस्तीच्या कारणामुळे. ऑगस्ट सोळा नंतर आर्थिक प्रवाह सुधारेल आणि पूर्वी अडकलेली रक्कम परत मिळण्याची शक्यता आहे. गुंतवणूक करण्यासाठी महिना चांगला आहे, पण ते फक्त दीर्घकालीन स्वरूपात करावे. सुवर्ण खरेदी किंवा मालमत्ता खरेदीचा योग सत्तावीस ऑगस्टच्या सुमारास संभवतो. चार. शिक्षण व स्पर्धा परीक्षा. उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी महिना मध्यम स्वरूपाचा आहे. एकाग्रता टिकवण्यासाठी ध्यानधारणा किंवा योगाभ्यास फायदेशीर ठरेल. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्यांनी अभ्यासात गुणवत्तेला प्राधान्य द्यावे. चौदा ते ऑगस्ट वीस दरम्यान एखादी मॉक टेस्ट किंवा सराव परीक्षेत चांगला स्कोर मिळेल, जो आत्मविश्वास वाढवेल. पाच. प्रेम व वैवाहिक जीवन. विवाहित जोडप्यांसाठी महिन्याच्या सुरुवातीला थोडेसे मतभेद होण्याची शक्यता आहे, पण ते अल्पकाळ टिकतील. ऑगस्ट पंधरा नंतर नात्यात गोडवा आणि परस्परांचा आदर वाढेल. प्रेमसंबंधात असणाऱ्यांसाठी हा महिना खुल्या संवादाचा आहे. काही जण आपल्या जोडीदारासोबत भविष्यासाठी मोठा निर्णय घेऊ शकतात. सहा. आरोग्य. आरोग्याच्या बाबतीत महिना बराचसा चांगला आहे, पण पचनासंबंधी समस्या आणि सर्दी, खोकला यांचा त्रास होऊ शकतो. ज्येष्ठ नागरिकांनी सांधेदुखी किंवा रक्तदाबावर लक्ष ठेवावे. आठ, सतरा आणि ऑगस्ट तेवीस रोजी जास्त ताण तणाव टाळा. दररोज सकाळी हलका व्यायाम आणि गरम पाणी पिणे उपयुक्त ठरेल. सात. आध्यात्मिक व सामाजिक जीवन. हा महिना स्व विकास आणि आध्यात्मिक प्रगतीसाठी उत्तम आहे. श्रावण महिन्यामुळे पूजन, व्रत, दान यामध्ये तुमचा सहभाग वाढेल. ऑगस्ट अकरा रोजी गुरुपूजन किंवा वाचन पारायणाचा संकल्प करा, यामुळे मनःशांती आणि कार्यसिद्धी मिळेल. आठ. शुभ तारखा, रंग आणि अंक. शुभ तारखा तीन, अकरा, सोळा, एकवीस, सत्तावीस. शुभ रंग हिरवा, पिवळा. शुभ अंक पाच, सात, नऊ. महिन्याचे उपाय. एक. बुधवारच्या दिवशी गणपती मंदिरात दुर्वा अर्पण करा. दोन. पाच हिरव्या माठ मटकीचे दाणे पक्ष्यांना खाऊ घाला. तीन. रोज सकाळी बुधाय नमः हा मंत्र अकरा वेळा जपा. तर प्रिय कन्या राशीच्या मित्रांनो, ऑगस्ट दोन हजार पंचवीस हा महिना तुमच्यासाठी योजनाबद्ध प्रगती, आर्थिक सुधारणा आणि नात्यातील गोडवा घेऊन येत आहे. फक्त सुरुवातीच्या काही अडथळ्यांना घाबरू नका आणि आत्मविश्वासाने पुढे चला. स्वामी समर्थांची कृपा असेल तर तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. श्री स्वामी समर्थ.